भाजपचा विचार संपतो राजकीय, तिथं पवार साहेबांचा विचार सुरू होतो, हे कुठेतरी मी आधीच सांगितलं होतं. भाजपला आणि महायुतीच्या अनेक नेत्यांना कळणार सुद्धा नाही काय घडलं. त्याचा एक ट्रेलर लोकसभेमध्ये आपण सर्वांनी बघितलेला आहे. आता विधानसभेमध्ये भाजपपासून ते महायुतीचे सर्व नेते फक्त तोंडाकडे बघत राहतील अशी परिस्थिती येणार आहे. 18 ते 19 आमदार हे पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब यांच्या संपर्कात आहे, हे आधी काही प्रमाणात आम्ही सांगितलं होतंच. कोणाला घ्यायचं नाही घ्यायचं हे पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब ठरवतील. पण आज या अधिवेशनामध्ये झालं, ते भेटले नाही भेटले हे तुम्हाला माहीत असेल, पण जयंत पाटील साहेब सुद्धा एक हुशार नेते आहेत, त्यामुळे ही फक्त सुरुवात आहे. पुढे जाऊन बघा होतंय काय.
संख्या किती असणार आहे येणारे?
येणारे खूप आहेत, घ्यायचे किती हा फक्त प्रश्न आहे आणि साहेब त्या बाबतीत निर्णय घेतील.
दादा, आज एक विधान देखील एक समोर आलं. शिरूर लोकसभेचा आढावा जो घेण्यात आला होता भाजपकडून, त्याच्यामध्ये तिथले पुण्याचे उपजिल्हाध्यक्ष म्हटले की अजित पवार यांना भाजपमध्ये सोबत नका घेऊ, त्यांच्यामुळे नुकसान झाले, असं थेट.
सुरुवातीला जेव्हा पक्ष फुटला तेव्हा आम्ही म्हणालो होतो, भाजप लोकनेत्याला कधीही जास्त दिवस जवळ ठेवत नाही आणि ठेवलं तरी त्यांची ताकद, राजकीय ताकद ही कमी केली जाते.